मला सगळेजण विचारतात की तुझे केस एवढे सुंदर आहेत, तू कशी काळजी घेतेस? तर बघा, हे मी ते कलौंजी, मेथीदाणे, दोन लवंगा आणि कढीपत्ता हे सर्व एकत्र करून उकळून पा थोडं पाणी टाकून उकळून घेतलेलं आहे. मेथीदाणे, कलौंजी, चहा पावडर आणि दोन तीन लवंगा हे सगळं टाकून हे मिश्रण म्हणजे पाण्यामध्ये टाकून उकळून घेतलेलं आहे. तर हे मी आता ही लोखंडाची कढई आहे, ह्याच्यामध्ये मेहंदी भिजत घालायची. तर हे मी गाळून घेते. याच्यासाठी साधं पाणी वापरायचंच नाही आहे. बघा, मी सांगते एक एक प्रोसेस. आणि नुपूरच्या मी दहा दहावाल्या तीन, माझे केस लांब असल्यामुळं तीन पुड्या घेतलेल्या आहेत आणि एक ब्राऊन निशा ही घेतलेली आहे. त्यानंतर भृंगराज पावडर, आवळा पावडर, जास्वंद पावडर हे सगळं घेतलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये कडुलिंब, कडुलिंबाचा पाला आणि बीट, अर्ध बीट घेतलेलं आहे. हे मी मिक्सरमधून काढते. आता थोडंसं पाणी घेते याच्यामध्ये, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित होईल. हे बघा, अशा पद्धतीनं मी बारीक करून घेतलेलं. आता हे आपण गाळणीनं ह्याच्यामध्ये गाळून घेऊया. कडुलिंबाचा पाला आहे ना, केसामध्ये खाज वगैरे येत नाही. कडुलिंबाच्या पाल्याने छान राहतात केस, इन्फेक्शन, कोंडा वगैरे पण होत नाही. हे बघा, आता सगळं मी मिश्रण ह्याच्यामध्ये गाळून घेतलेलं. ठीक आहे. आता मी ह्याच्यामध्ये सगळ्या पावडर आणि हे टाकते.
हे बघा, मेहंदी टाकते आधी. नुपूर मेहंदी चांगली असते केसांसाठी, केमिकल कमी असतं त्याच्यामध्ये. आणि ब्राऊन कलर येण्यासाठी एक निशाचं पाऊच टाकते. छान, ह्याने जास्त ब्राऊन कलर येतो, त्यामुळं एक निशाचं पाकिट टाकते. जास्वंद चूर्ण, थोडंसं आपलं जास्वंद चूर्ण टाकायचं. आवळा चूर्ण, ह्यानी नैसर्गिकरित्या केस काळे राहतात, त्यामुळं आवळा चूर्ण. त्यानंतर भृंगराज चूर्ण, हे मेडिकल स्टोअरमध्ये सहजरित्या मिळते. हे टाकून ह्याला मिक्स करायचं, मिक्स करून घ्यायचं हे सगळं. आणि हो, ह्याच्यामध्ये ब्राऊन कलर येण्यासाठी एक कॉफी, दोन रुपयावाली ब्रू कॉफीची पुडी पण टाकत आहे. जास्त पांढरे केस असतील ना तर लालसर रंग येतो, पण काळ्या कलरची केस असतील तर खूप छान दिसतात, ते शाईन येते ह्यानी, ह्या सगळ्यांनी. साधं पाणी टाकूया. खरं तर साधं पाणी खूप कमी वापरायचं. आता हा चोथा टाकलेला आहे ना, साधं पा साधं पाण्यापेक्षा याच्या मिक्सरच्या भांड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्या चोथ्याचं पाणी परत एकदा राहिलं असेल थोडंफार तर ह्याच्यामध्ये टाकूया. पूर्ण एकदम एक जीव करून घ्यायचं याला, गाठी गाठी अजिबात राहिल्या नाही पाहिजे ह्याच्यामध्ये.
आणि लोखंडाच्या कढईमध्ये लोखंडाच्या कढईमध्ये मेहंदी भिजत घातल्याने नैसर्गिकरित्या काळे राहतात केस. आता ह्याला एक दोन तास असंच ठेवायचं आहे. असं ठेवल्यानंतर ह्याला बघा तुम्ही दोन तीन तास ठेवलात ना तर असं या लोखंडाच्या कढईत मेहंदी भिजू घातल्यामुळं त्याला असा काळसर काळसर रंग येतो आणि आपले केस खूप ड्राय होऊ नये म्हणून याच्यामध्ये खोबरेल तेलाचे दोन तीन थेंब टाकायचे. थोडंसं खोबरेल तेल असं टाकून द्यायचं, कारण खूप रुक्ष केस होऊ नये, ड्राय होऊ नये म्हणून. तेल लावलेल्या केसांना मेहंदी लावली ना तर रिझल्ट येत नाही, पण मेहंदीमध्ये तेल टाकलं तर काही प्रॉब्लेम नाही, खूप जास्त नाही, थोडंसं आपलं टाकायचं. हे आता झाकून ठेवायचं. हे आता झाकून ठेवायचं. असंच दोन तीन तास याला राहू द्यायचं.